पुणे येथील आंबेगाव परिसरात साधारणतः दहा अकरा इमारतींवर नुकतीच कायदेशीर कार्यवाही करून त्या पाडण्यात आल्या. यामध्ये अंदाजे चारशे ते पाचशे फ्लॅट होते आणि त्यापैकी काही फ्लॅटची विक्री सुद्धा झालेली होती. हा मुद्दा बराच गाजतोय आणि येते काही दिवस सुद्धा गाजत राहणार आहे. आता ह्या मुद्द्याची सगळी इत्यंभूत माहिती माझ्याकडे अजूनही नाही. मात्र जेव्हा एखाद्या परिसरात अकरा इमारती अनधिकृतपणे उभ्या राहतात, त्याच्यानंतर त्या तोडण्यात येतात आणि तिथे घर घेतलेल्यांवर विस्थापित व्हायची वेळ येते, तेव्हा हा प्रश्न नक्कीच गंभीर असतो आणि ह्या मुद्द्यावर सगळ्या कायदेशीर बाजूने विचार होणं हे निश्चितपणे गरजेचं आहे. ह्याच मुद्द्याच्या कायदेशीर बाजूचा आणि विविध अंगांचा विचार करण्याकरता आपण हा व्हिडिओ स्वतंत्रपणे बनवलेला आहे. सगळ्यात पहिले ग्राहकांच्या दृष्टीने विचार करूया. आता त्या इमारतीमध्ये ज्या ग्राहकांनी घर घेतलंय त्यांचं चुकलं, त्यांनी आधी तपासणी करायला पाहिजे होती, असं काही लोकांचं म्हणणं आहे. हे काही बाबतीत सत्य असू शकतं, मात्र काही बाबतीत याला काहीही आधार नाही. ज्या लोकांनी नुसतेच पैसे दिले असतील, नुसतीच टोकन अमाऊंट दिली असेल, काहीही कागदपत्र बघितले नसतील, त्यांच्या बाबतीत आपण असं म्हणू शकतो की त्यांच्याकडनं थोडीशी चूक झाली. मात्र माझ्या माहितीनुसार त्या परिसरातल्या त्या इमारतींमधल्या काही सदनिकांचे नोंदणीकृत करार सुद्धा झालेले आहेत. आता करार नोंदणीकृत झाला म्हणजे तो कायदेशीर होत नाही, हा कायदेशीर बारकावा सर्वसामान्य माणसाला माहिती नाही आणि त्याला तो माहिती असणं अपेक्षित नाही. सर्वसामान्य नागरिकांची धारणा अशीच असते की ज्या अर्थी एखाद्या जागेचा करार नोंदणीकृत होतोय याचा अर्थ सगळं आलबेल आहे, सगळं योग्य आहे. कारण जर काही गडबड असेल तर कराराची नोंदणीच होत नाही असा एक सार्वत्रिक गैरसमज आपल्याकडे आहे. पण जेव्हा एखाद्या कराराची नोंदणी होते, राज्य शासनाचा एक विभाग त्याच्यावर भरमसाठ स्टॅम्प ड्युटी वगैरे आकारतो, कराराची नोंदणी करून देतो, अशा परिस्थितीत नागरिक जबाबदारीतनं मुक्त होतात असं माझं वैयक्तिक मत आहे. ते कायदेशीर कसोटीवर टिकेल असं नाही, पण सामाजिक आणि सर्वसामान्य नागरिकाच्या दृष्टिकोनातनं जर विचार केला तर पैसे देणं, त्याचा करार करणं, त्या कराराची नोंदणी होणं, एवढ्या सगळ्या गोष्टी जर झाल्या असतील तर सगळं योग्य, आलबेल, कायदेशीर आहे असं सर्वसामान्य नागरिकांनी गृहीत धरलं तर त्यात त्याचे काहीही चुकलेले नाही. आता आपण वळूया शासनाच्या विविध अंगांकडे. आता ह्या ज्या दहा अकरा इमारती होत्या त्या काय अशा एक दोन मजल्यांच्या नव्हत्या, बहुमजली इमारती तिथे उभ्या राहिल्या होत्या.
आणि या बहुमजली इमारती उभ्या राहणं हे काय एक दोन आठवड्याचं, एक दोन महिन्याचं काम नसतं. काही वर्ष तिथे काम चालू असतं. मग अनधिकृत काम एवढी वर्ष सुरू कसं राहिलं? एवढी वर्ष त्या अनधिकृत कामाची माहिती कोणालाच कशी मिळाली नाही? आणि माहिती मिळाली असेल तर ते थांबवण्याकरता शासनाकडनं काहीच का झालं नाही? हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत. कारण या बाबतीत शासनाने म्हणा, महापालिकेने म्हणा, महसुली विभागाने म्हणा, योग्य वेळी हस्तक्षेप केला असता, योग्य वेळी ते काम थांबवलं असतं किंवा योग्य वेळी त्या कामाचं पाडकाम करून टाकलं असतं, तर आज जेवढ्या लोकांचे पैसे त्याच्यात गुंतलेत तेवढ्या लोकांचे पैसे त्याच्यात गुंतले नसते. आता प्रश्न असा येतो की जेव्हा एखादं बेकायदेशीर बांधकाम तोडून टाकलं जातं तेव्हा त्याच्यात काय होतं? शासनाला त्यांचे पैसे मिळाले, ज्याने ते बांधकाम केलं, विक्री केली त्याला त्याचे पैसे मिळाले, नोंदणी विभागाला त्याचे पैसे मिळाले. नुकसान फक्त कोणाचं झालं तर ग्राहकाचं झालं. आणि त्याला नुकसान भरपाई मिळण्याची कोणतीही कायदेशीर तरतूद सध्या तरी आपल्याकडे नाही. म्हणजे तुम्ही कर्ज काढलं असेल, तुम्ही स्टॅम्प ड्युटी भरली असेल आणि उद्या तुमचं बांधकाम जर बेकायदेशीर निघालं तर तुम्हाला त्या कर्जापासून मुक्त होण्याचा किंवा स्टॅम्प ड्युटीचा परतावा मिळण्याचा कोणताही कायदेशीर मार्ग आपल्याकडे नाही. म्हणजे दुर्लक्ष सगळ्यांचं होतं, म्हणजे नागरिकांचं होतं, ग्राहकांचं होतं, महापालिकेचं होतं, महसूल विभागाचं होतं, राज्य शासनाचं होतं, तिथले जे कोण स्थानिक नेते राजकारणी असतील त्यांचं होतं. पण वाईट परिणाम किंवा दुष्परिणाम भोगायला कोणाला लागतात तर फक्त आणि फक्त ग्राहकाला आणि सर्वसामान्य नागरिकाला. माझ्या दृष्टीने आपल्या व्यवस्थेमधला हा दोष आहे आणि सर्वात मोठा अन्याय आहे. आता याच्या पुढे जाऊन आपण विचार केला पाहिजे की याच्याबद्दल आपल्याला काय करता येईल. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण भरलेले पैसे किंवा केलेली गुंतवणूक, काढलेलं कर्ज हे माफ होण्याची कायदेशीर तरतूद सध्या तरी अस्तित्वात नाही. मात्र या दहा अकरा इमारती ज्या अनधिकृतपणे उभ्या राहिल्या त्या ज्यांनी बांधल्या, ज्यांनी त्याची विक्री केली आणि ज्या लोकांनी हे उघड्या डोळ्याने आपल्यासमोर होऊन दिलं त्यांच्या विरोधात कडक कायदेशीर कार्यवाही झालीच पाहिजे. कारण जोवर अशा लोकांवर कडक कायदेशीर कार्यवाही होत नाही तोवर असे प्रकार वारंवार होतच राहतील आणि त्यातून सर्वसामान्य नागरिक भरडले जात राहतील.
आता तिथे ज्या लोकांचं प्रत्यक्ष नुकसान झालेलं आहे त्यांनी या बाबतीत काय काय करावं याच्यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करू किंवा त्यांच्याकरता एक स्वतंत्र ऑनलाईन किंवा ऑफलाईन मीटिंग सुद्धा आपण घ्यायची तयारी आहे. कारण आज कसं आहे, आज मला प्रत्यक्ष कोणाचं नुकसान झालंय, त्यांनी नक्की काय काय केलंय, त्यांची काय पातळीपर्यंत फसवणूक झाली आहे हे मला माहिती नाहीये. पण जर तुमचे करार नोंदणीकृत झालेले असतील, तुम्हाला विविध बँकांनी कर्ज दिलेलं असेल तर या सगळ्या लोकांचा त्या दोषामध्ये सहभाग आहे हे नाकारता येणार नाही. म्हणून प्रत्येकाच्या दोषाचं माप त्याच्या त्याच्या पदरात गेलंच पाहिजे आणि या सगळ्या प्रकारामध्ये जे सगळे दोषी असतील त्यांना शासन झालंच पाहिजे. मात्र याच्याकरता दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे सगळी माहिती आणि सगळी कागदपत्र आपल्याला गोळा करायला लागतील आणि दुसरं आपल्याला एका दीर्घ कायदेशीर लढाईची तयारी करायला लागेल आणि त्या कायदेशीर लढाईमध्ये आपल्याला वेळ, पैसा, मेहनत सगळं खर्च करायला लागेल. हे करतानाच आपण आपले संबंधित जे स्थानिक अधिकारी आहेत, ज्यांची जबाबदारी होती किंवा स्थानिक राजकारणी आहेत, त्या लोकांना सुद्धा या बाबतीत जागरूक करून भंडावून सोडणं गरजेचं आहे. तुमच्या डोळ्यासमोर हे होत असताना तुम्ही काहीच का केलं नाही याचे तक्रार अर्ज त्या त्या लोकप्रतिनिधी, तो तो राजकारणी किंवा तो तो सरकारी अधिकारी आणि ते ते सरकारी कार्यालय यांच्याकडे आपण दाखल केलेच पाहिजेत. आणि ह्या इमारतीचं बांधकाम होताना ज्यांचं ज्यांचं म्हणून दुर्लक्ष झालेलं आहे किंवा ज्यांनी ज्यांनी म्हणून ठरवून दुर्लक्ष केलेलं आहे त्यांच्या मागे आपण लागलंच पाहिजे. मात्र हे सगळं करण्याकरता प्रत्यक्ष ज्यांचं नुकसान झालंय त्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आपण त्यांना बाहेरून किंवा त्यांना पाठिंबा म्हणून बऱ्याच गोष्टी करू शकतो, मात्र पुढे नेतृत्व हे त्यांनाच करायला लागेल. तर त्या परिसरात नुकसान झालेल्या लोक जर हा व्हिडिओ बघत असतील किंवा हा व्हिडिओ बघणाऱ्या परिचितांचं जर काही असं नुकसान झालं असेल तर त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो ईमेल ॲड्रेस आणि व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे तिथे याविषयी निश्चितपणे संपर्क साधा. या बाबतीत आपल्याला पुढे काय करता येईल याची आपण चर्चा करूया आणि यातनं मार्ग काढता येतो का, काढता येत असेल तर कसा, याच्यावर आपण सविस्तर निश्चितपणे बोलूया. धन्यवाद.